माझं असं म्हणणं आहे की भारतात जन्म घेतला की आपल्याला डायबेटीस होणार हे गृहीत धरलं पाहिजे.
ओके. असं ऐकण्यात येतं की खूप जास्त साखर आहे किंवा खूप जास्त चहा घेतोय म्हणून डायबिटीज झालाय असं म्हटलं जातं.
तसं जर असलं असतं तर आपण आपले सगळे साखर कारखानेच बंद करून टाकले असते.
<chuckles> <chuckles>
टाईप 1 म्हणजे काय, तर त्याच्या अंगामध्ये इन्शुलिन बनत नाही. मग ही मुलं इन्शुलिन न मिळाल्यामुळे सडन त्यांच्या शरीरात अल्टरनेटिव्ह फ्युल मेकॅनिझम म्हणजे कीटोन्स बनायला सुरुवात होतात आणि कीटोन्स ॲसिडिक असल्यामुळे आपलं ॲसिडिटी जे आपण रुटीन म्हणतो ते नाही, तर रक्तातलं pH कमी होऊन त्यांना खूप श्वासोश्वासाला त्रास होतो, वजन कमी होतं आणि त्यांना ॲडमिट होण्याची गरज पडते.
हं, हं. हं, हं. नमस्कार, मी ॲडव्होकेट समीक्षा साळवी. तुमचं स्वागत आहे प्रवर्तनच्या हेल्थ सिरीजमध्ये. आत्तापर्यंत तुम्ही प्रवर्तनच्या पहिल्या पॉडकास्टला खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल धन्यवाद. तर आज आम्ही घेऊन आलो एक नवीन पॉडकास्ट तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये आपण भेटणार आहोत एक डायबेटॉलॉजिस्टला, ज्यांचं नाव आहे डॉक्टर महेश चव्हाण. त्यांना जवळजवळ 24 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि इकॉनॉमिक टाइम्सकडून त्यांना इन्स्पायरिंग एंडोक्रोनॉलॉजिस्टचा अवॉर्ड मिळाला होता 2019मध्ये. Let's welcome doctor Mahesh Chavan. नमस्कार सर.
नमस्कार.
भारतामध्ये जवळजवळ 14% लोकांना डायबेटीस आहे हे त्यांना माहिती आहे, पण जवळजवळ 15% लोकांना माहीतच नाही की त्यांना डायबेटीस आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की लोकांना माहीतच नाही आहे?
15% लोकांना प्री डायबिटीस आहे. प्री डायबिटीसचं डेफिनेशन असं आहे की फास्टिंग शुगर 100 ते 125 आणि आफ्टर फूड 140 to 199, त्याला इम्पेअर्ड ग्लुकोज टॉलरन्स किंवा pre diabetes with HbA1c 5.7 to 6.4पर्यंत आपण प्री डायबिटीस असं म्हणतो. तर डायबिटीसचं डेफिनेशन आहे fasting more than 126, PP more than 200 आणि HbA1c more than equal to 6.5%. त्यामुळे ह्या ज्या 15% लोकांना जर डायबिटीसमध्ये कन्व्हर्ट व्हायचं थांबवायचं असेल तर आपल्याला काही स्टेप्स आत्तापासूनच घेतले पाहिजे.
ओके. पण आता असे काहीतरी सिम्प्टम्स दिसत असतील ना, तर ते सिम्प्टम्सबद्दल थोडं सांगा की आम्हाला ओळखता येईल की हा आता आम्हाला डायबिटीसची सुरुवात झाली आहे म्हणून.
ओके. तर ग्रॉस सिम्प्टम्स म्हणजे जे ओळखता येणारे सिम्प्टम्स जे आहेत ते साधारणतः वजन वाढणे आणि बऱ्याच लोकांना जे जे माहीत आहेत सिम्प्टम्स ते खूप जास्त शुगर झाल्यावर म्हणजे 500 शुगर झाल्यावरच येतात.
हं. हं, हं.
त्यातले म्हणजे खूप वेळा लघवीला होणे, खूप तहान लागणे, रात्रीतून लघवीला उठावं लागणे, मग वेट लॉस होणे, हे काही मेजर सिम्प्टम्स आहेत.
हं, हं.
हे खूप जास्त शुगर झाल्यावर बहुतेक लोकांना जे 200 ते 300 400पर्यंत असतात, तर ज्या स्पीडनी शुगर वर किंवा खाली होते यावर सिम्प्टम्स डिपेंड असतात.
हं, हं.
तर हळूहळू शुगर वाढत असेल तर त्यांचं सिम्पटम्स बऱ्याच वेळेला काहीच नसतात. त्यामुळं बरीच लोकं गाफील राहतात की आम्हाला काहीच त्रास होत नाही, तर मग आम्ही का चेक करायचं?
बरोबर आहे. आणि खूपदा ते इग्नोरही केलं जातं.
इग्नोरही केलं जातं.
तर आता आपण म्हणजे आता माहिती आहे की हां बाबा, मला डायबिटीज झाला आहे. तर खूपदा आपण जाऊन चेक करतो किंवा काहीतरी त्रास सुरू होतो तेव्हा आपण जाऊन चेक करतो. तर असं काही आहे का की आपण एक स्पेसिफिक टाईमनंतर जाऊन चेकअप केला पाहिजे शुगरसाठी?
माझं असं म्हणणं आहे की भारतात जन्म घेतला की आपल्याला डायबेटीस होणार हे गृहीत धरलं पाहिजे.
ओके.
कारण आपले जीन्सना हजारो वर्षाच्या फॅमिनमुळे, म्हणजे आपण म्हणतो त्याला दुष्काळामुळे, आपलं बेभरोशाच्या पावसामुळे आपण जे डिपेंडंट आहे या सगळ्या अन्नावर, जे की पावसामुळे येतं, किंवा आपली सगळी वसाहत जी आहे ती नदीच्या किनारे वगैरेच आहे किंवा जिथं पाणवठा आहे तिथे, तर त्यामुळे आपण डिपेंडंट आहे आपल्या अन्नासाठी.
हं, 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 हं. हं, हं.
आणि या ह्याच्यामुळे आपण नेहमी सांगतो की खात्यापित्या घरात मुलगी दिली पाहिजे किंवा हा सगळा जो आलेला आहे तो त्यांच्याकडे गायी आहेत, दूध दुभतं आहे, त्यांचं वजन जास्त असायचं आणि जे शेतात काम करायचे ते कदाचित त्यांना आठवड्यातून 4 वेळा पण नाही मिळत असेल जेवण.
हं.
आज आपण दिवसातून 7-8 वेळा खातो. तर यामुळे आपल्या शरीराला ती सवय लागली की आहे ते अन्न याला कसं पुरवून चरबीमध्ये कन्वर्ट करायचं. आणि त्यामुळे आपलं भारतात तुम्ही बघितलं तर बरेच लोकांना लगेचच चरबी जमा व्हायला, जरी ते दिसायला काटक दिसत असले तरी पोटावर चरबी असतेच.
ओके.
तर या पद्धतीनं हळूहळू चरबी जमा व्हायला लागते, वजन वाढायला लागतं.
हं, हं.
साधारणतः 30शीनंतर 40शीनंतर आपण चेक करायला सुरुवात केली पाहिजे, कारण 40शीनंतर बहुतेक सगळ्या बॉडीचे ॲडजस्टमेंट्स जे आहेत ते बंद व्हायला लागतात. म्हणून आपले जसं केस पांढरे होतात तसंच आपल्या बॉडीने ॲडजस्ट करायचे जे केमिकल मेकॅनिझम आहे, होमिओस्टॅसिस असं म्हणतो, ज्यामध्ये बॉडी ॲडजस्ट करते आपल्या सगळ्या मेटाबॉलिझमला, ते हळूहळू तोकडे पडायला लागतात.
हं, हं. हं, हं, हं.
आणि म्हणून मग ते शुगर किंवा बाकीचे आजार जे आहेत ते त्यावेळेला यायला सुरुवात होतात.
ओके. आता आपण थोडंसं एक वेगळा प्रश्न विचारते की डायबिटीसमध्ये खूप सारे प्रकार ऐकलेत मी, जसं की टाईप 1, टाईप 2 असे किती प्रकार आहेत?
More than 30 types of diabetes आहेत. त्यात टाईप 1 म्हणजे हा त्यातल्या त्यात थोडा रेअर प्रकार आहे आपल्या देशामध्ये, पण साधारणतः 3 ते 5% लोकांनाच असू शकतो.
हं, हं.
तर टाईप 1 म्हणजे काय, तर आधी याला इन्शुलिन डिपेंडंट डायबिटीस म्हणायचे.
हं, हं.
आणि जो आपला सगळ्यांच्या माहितीतला डायबिटीस आहे, गार्डन व्हरायटी डायबिटीस, त्याला आपण आधी non insulin dependent diabetes म्हणतो.
ओके. हं, हं.
पण एक कुठल्या तरी थेरपीनी एक आजाराचं डेफिनेशन करण्यापेक्षा आपण त्यांना मग टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 म्हणजे काय, तर त्याच्या अंगामध्ये इन्शुलिन बनत नाही. मग ही मुलं इन्शुलिन न मिळाल्यामुळे सडन त्यांच्या शरीरात अल्टरनेटिव्ह फ्युल मेकॅनिझम म्हणजे किटोन्स बनायला सुरुवात होतात आणि किटोन्स ॲसिडिक असल्यामुळे आपलं ॲसिडिटी जे आपण रुटीन म्हणतो ते नाही, तर रक्तातलं pH कमी होऊन त्यांना खूप श्वासोश्वासाला त्रास होतो, वजन कमी होतं आणि त्यांना ॲडमिट होण्याची गरज पडते.
हं, हं. हं, हं.
तर ह्या किटो ॲसिडोसिस हा सिरियस प्रकार आहे, यामध्ये 30 ते 40% जीवाला धोका असतो. तर ही मुलं यांना आपण इन्शुलिनच लागतं जगण्यासाठी. हा जर इन्शुलिनचा शोध लागला नसता तर यांना जगण्यासाठी काहीच नसलं असतं. तर टाईप 1 डायबिटीस हा सिरियस प्रकार आहे आणि त्याला इन्शुलिन हीच ट्रीटमेंट आहे सध्या तरी, त्याला दुसरी कुठलीही ट्रीटमेंट नाही आहे. टाईप 2 डायबिटीस आपण जे सगळं बघतो, प्रत्येकाच्या घरामध्ये एक किंवा दोन लोकं असतातच.
हं. असतात.
तर ह्या टाईप 2 डायबिटीस हा वयोमानानुसार वजन वाढल्यामुळे आणि जेनेटिक्स, साधारणतः एका पॅरेंटला डायबिटीस असेल तर 50% शक्यता आहे 30नंतर त्यांना टाईप 2 डायबिटीस होण्याचं.
हं, हं. हं, हं.
दोन पॅरेंटला डायबिटीस असेल तर 85% चान्स आहे त्यांना डायबिटीस होण्याचा. म्हणजे प्रत्येकालाच काळजी घेतली पाहिजे आपण आपल्या वजनाची आणि आहाराची. आणि यानंतर मग आपलं जेनेटिक रिस्क तर आपण म्हणजे 50% जेनेटिक रिस्क आहे, 50% आपण त्याबद्दल काय करू शकतो असं.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण काय कशा प्रकारची काळजी घेऊ शकतो सांगाल?
तर आपल्या आहारामध्ये मेजॉरिटी आपण कार्बोहायड्रेट, आपलं जे भारतीय आहार आहे म्हणजे नॉर्थपासून साऊथपर्यंत कुठेही गेलं तर सगळं जे उगवता येतं ते सगळं कार्बोहायड्रेटच आपण कन्झ्युम करतो.
हं, हं. हं, हं.
आणि या कार्बोहायड्रेटचं कदाचित हजारो वर्षापूर्वी खूप जास्त उपयोग होता, आपण शेतात काम करत होतो त्यावेळेला.
हं, हं, हं.
आता आपण सगळ्यांचं बहुतेक काम बैठे काम झालेलं आहे आणि त्यामुळे या कार्बोहायड्रेटचं कन्व्हर्जन फॅटमध्ये करणं बॉडीला फार सोपं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि त्यामुळे साधारणतः 8 तासाचे ग्लुकोज स्टोअर झाले की तिथून पुढचं सगळं चरबीमध्ये कन्व्हर्ट होऊन ते स्टोअर होतं आपल्या बॉडीमध्ये, ज्याला की परत फ्युलमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी खूप दिवसाचं उपासमार घडल्यावरच बॉडी त्याला करवतं.
<chuckles> बरोबर.
नाहीतर प्रत्येक दरवेळेला आपण तोंड उघडलं की त्याचं ग्लुकोज होणार आणि मग पुढे चरबीत रूपांतर होणार.
हं.
त्यामुळे आपल्याला आहारातील बदल फार महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या आहारात फायबर कमी आहे.
हं, हं, हं.
जरी आपण व्हेजिटेरियन, सगळे नॉन व्हेजिटेरियन पण 80% 90% वेळेला व्हेजिटेरियन्स असतात, तर आहारामध्ये 30 ते 40% सॅलॅड्स, फायबर इन्क्लूड करणं गरजेचं आहे.
व्हेजिटेरियन, बरोबर. हं, हं.
आणि प्रोटीन, आपल्या आहारात प्रोटीनचं प्रमाण फार कमी आहे.
हं, हं.
जरी नॉन व्हेजिटेरियन म्हणाले तरी त्यांच्या आहारामध्ये फारच कमी प्रमाणात. तर आणि आपला सगळा भार जो असतो तो भात किंवा चपाती किंवा भाकरी याच्यावर असतो, हे ट्रॅडिशनल थिंकिंगमुळे.
हं, हं.
तर हा जो प्रकार आहे हा जर आपण चेंज केला तर 30 to 40% salads, 30% protein आणि 20% कार्बोहायड्रेट म्हणजे भाकरी, चपाती, भात यावर जर भर दिला तर बहुतेक वेळेला वेट गेन जे होतं आहारामुळं तो कमी होतं.
ओके. आता खूपदा असं आहे की खूप जास्त शुगर खाल्ल्यामुळे डायबिटीज होतो असं ऐकण्यात येतं, की खूप जास्त साखर आहे किंवा खूप जास्त चहा घेतोय म्हणून डायबिटीज झाला आहे असं म्हटलं जातं.
तसं जर असलं असतं तर आपण आपले सगळे साखर कारखानेच बंद करून टाकले असते, नाही का?
<chuckles>
तर ते एक मिथ आहे आणि बहुतेक वेळेला कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात केली तर त्याचे वाईट परिणाम होतातच. पण खूप साखर खाल्लं तर आधी त्याचं अगेन रूपांतर ग्लुकोज लिव्हरमध्ये 8 तासाचं ग्लुकोज मेंदूला पोहोचण्याइतपत जमा झाल्यानंतर राहिलेलं ग्लुकोजचं चरबी होते आणि हे जसं ओबेसिटी वाढते तसं इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतं.
हं, हं.
इन्शुलिन तो हार्मोन आहे जो ग्लुकोजला दार उघडून देतो सेलच्यामध्ये जाण्यासाठी. तर इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे त्याला दारच उघडत नाही आणि त्यामुळे मग ते ग्लुकोज आत जाऊ शकत नाही.
हं, हं.
तर म्हणजे आपण समुद्रातल्या तहानलेल्यासारखं झालं, सगळीकडे पाणी आहे पण पाणी पिता येत नाही आणि रक्तात साखर आहे, बॉडीला यूज करताय.
बरोबर.
म्हणून डायबेटिक पेशंट बघा, त्यांचं साखर वाढलेलं असले तर त्यांना खूप भूक लागते, कारण इन्शुलिन नसल्यामुळे त्यांना ते वापरता येत नाही.
हं, हं. हं, हं, हं. वापरता येत नाही.
तर असं ते डाएटमधील बदलांमुळे ते हळूहळू ते चरबी जमा होते आणि मग ते एक टाईपचं बांध तुटल्यावर म्हणजे खूप वेळ जर इन्शुलिन रेझिस्टन्स झाला की मग डायबिटीसमध्ये कन्वर्ट होतं.
हं, हं. आता फळांमधल्या साखरेबद्दल थोडं सांगा की ती ओके आहे का शरीरासाठी?
तर काही फळं जी आहेत आपण नेहमीच वर्ज्य करतो कारण ते अति हाय कॅलरी फ्रूट आहे, म्हणजे मँगो, चिकू, ग्रेप्स, बनाना आणि सीताफळ.
हं. जसं की हं. हं.
तर याच्यामध्ये जे साखरेचं प्रमाण आहे ते पर ग्रॅमप्रमाणे खूप जास्त असल्यामुळे किंवा व्हेरी हाय ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे आपण ते खायला मना करतो.
हं, हं.
आणि दरवेळेला मँगोचं सीझन झाल्यावर पुढील महिना म्हणजे अंगावर काटा येतो, एवढी लोकं 600, 700, 800 शुगर घेऊन येतात. यावेळचं हायेस्ट 1600 शुगर घेऊन आलेले आहेत.
बापरे! <chuckles> आता मला सांगा, जे डायबिटिक्स आहेत, पेशंट आहेत, त्यांना एक्सरसाइज करणं ओके आहे की नाही?
हो, तर एक्झरसाईज यासाठी की पायातले मसल्स जे आहेत हे जास्त इन्शुलिन रेझिस्टंट असतात.
हं, हं. हं, हं.
तर त्यामुळे चालल्यामुळे जे फायदे होतात, चालल्यामुळे लगेच वजन नाही कमी होणार पण डेफिनेटली ते मसल्स ग्लुकोज कन्झ्युम करतात आणि त्यामुळे जे रिक्वायरमेंट आहे गोळ्यांची, इन्शुलिनची ती कमी होते. आणि त्यामुळे 45 मिनिट्स हे पर डे हे रेकमेंडेशन आहे आणि साधारणतः म्हणजे 150 मिनिट आठवड्यातून किंवा 40 मिनिट्स पर डे हे वॉकिंग केलं पाहिजे.
रिगरस एक्झरसाईज, ज्यांना खूप वर्षांचं डायबिटीस आहे, म्हणजे 5 ते 10 वर्ष झाले, तर त्यांना चान्सेस आहेत की डायबेटिक रेटिनोपॅथी, म्हणजे डोळ्याच्या मागील रेटिनावर परिणाम झाल्यामुळे, तर त्यांनी रिगरस एक्झरसाईज जर केले डोक्याचे किंवा रनिंगसारखे वगैरे, तर त्यांचं डायबेटिक रेटिनोपॅथी हे वर्स होण्याचे चान्सेस आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर साधारणतः आपलं साधं चालणं, ब्रिस्क वॉकिंग बेस्ट एक्झरसाईज आहे सगळ्यांचं.
स्ट्रेस आणि स्लीपचा कुठे इम्पॅक्ट होतो का डायबिटीज पेशंटवर?
डायबिटीसला सगळ्या आजारांचा राजा म्हटलं जातं, कारण डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक सेल्सला अफेक्ट करतं ग्लुकोज.
हं.
आणि स्ट्रेस आणि लॅक ऑफ स्लीपनी आपल्या शरीरातील कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं. तर कॉर्टिसॉल हार्मोनचं काम आहे रक्तातील साखर वाढणे, आपल्या बॉडीला फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्ससाठी रेडी करणे.
हं, हं. हं. हं, हं.
तर कॉर्टिसॉल हे आपल्या रक्तातली साखर वाढवतं, म्हणजे लढायला किंवा पळून जायला साखर लागणार, ग्लुकोज लागणार, म्हणून रक्तातली साखर वाढवतं, सोडियम आणि वॉटर रिटेन्शन करतं. आणि हे खूप काळाकरता जर हाय कॉर्टिसॉल जर राहिलं तर तुम्ही बघितलं असेल, जे स्ट्रेसफुल जॉब्समध्ये असं त्यांचं पोटाच्या आसपास चरबी जमा व्हायला सुरुवात होते. तर हे हाय कॉर्टिसॉलचं आणखीन एक लक्षण आहे, ते म्हणजे थोडं थोडं कलर त्यांचा डार्क व्हायला लागतो.
हं, हं, हं.
तर ते हाय ACTH, आपलं पिट्युटरीतून कॉर्टिसॉल बनवण्यासाठी जे हार्मोन लागतं, हा स्किन टोन, तर ते आपण काळजीने काळा टिक्कर म्हणतो, ते स्ट्रेसनी ACTH वाढल्यामुळे शरीर थोडंसं डार्क व्हायला सुरुवात होते.
अच्छा. स्किन टोन चेंज होतो त्यांचा? स्किन टोन चेंज होता तो? अच्छा. हां, हां, हां. आता एखादी जखम झाली तर ती बरं व्हायला खूप वेळ घेते किंवा खूप लवकर चिघळते असं म्हणतात.
हां, तर डायबिटीज पेशंटमध्ये जखम जर झाली तर लवकर न भरण्याचं कारण काय, तर ग्लुकोज जर जास्त असेल, तुमचं रक्तातील साखर जास्त असेल, तर ते कल्चर मीडियम होतं ऑर्गॅनिझमसाठी.
हं. हं.
म्हणजे कुठले बॅक्टेरिया किंवा फंगस किंवा त्यांना इझिली त्यांना खायला जर ग्लुकोज मिळत असेल, ऑक्सिजन हवेतून मिळतच आहे तर, आणि रक्तपुरवठा असतोच, तर त्या सगळ्या rich protein medium, culture medium, शुगरसारखं, म्हणजे आपण लॅबोरेटरीत जसं बॅक्टेरिया ग्रो करतो तसंच त्यांना ते मिळाल्यामुळे ते जखम लवकर भरत नाही.
तुम्ही रोज नवीन पेशंट्सला भेटत असता, तर काय मिथ ऐकायला मिळतात तुम्हाला? जसं की राईस पूर्ण कट ऑफ करतात काही किंवा अजून काय काय असेल?
प्रत्येक इंडिव्हिज्युअल आपल्या आपल्या परीनं खूप प्रयत्न करतो.
हं, हं.
आमचे जे पेशंट्स आहेत ते स्वतः खूप प्रयत्न करत असतात की कसंही करून त्यांना असं वाटत राहतं की काहीतरी मॅजिकल डाएट ह्या डॉक्टरकडे तरी भेटेल आणि मग त्यामुळे आम्ही बरे होऊन जाऊ.
हं, हं.
तर बहुतेक वेळेला आम्ही कुठलीच गोष्ट पूर्णपणे बंद करा असं सांगत नाही.
हं.
तर पोर्शन कंट्रोल हे सगळ्यात बेस्ट रेमेडी आहे. कारण जर आपण आता लहानपणापासून आहे ना, आपले नातेवाईक, आई, आजी सगळेजण प्रेम दाखवतात खाण्यातून आणि एक पोळी जास्त खा, हे मिठाई खा.
बरोबर.
आपण आपल्या देशामध्ये आनंद पण साजरा करतो मिठाई वाटून.
हं.
तर त्यामुळे ज्यावेळेला आपण त्यांना अन्न कमी करा किंवा खाऊ नका असं म्हणतात, प्रत्येकाला असं वाटतं प्रेम कमी व्हायला त्यांच्या लाईफ. म्हणून आम्ही त्यांना हेच सांगतो की तुम्ही पोर्शन कंट्रोल करा. तुम्हाला काय जे पण काय आवडतं, आता मँगो एकाच स्लाईस चालेल, पण ते काय आपलं पोट भरत नाही त्याच्या, म्हणून पूर्णपणे वर्ज्य कर.
हं, हं. <chuckles> मन भरत नाही. <chuckles>
कारण एक वेळा टेस्ट केल्यावर नाही नाही अजून एक खाऊन बघू, अजून एक खाऊन असं.
बरोबर.
आता मागच्या वर्षी एक हे होतं बाई, तिने असं 700 शुगर झाली. मी सांगितलं होतं आंबे खाऊ नका, नाही नाही एक दो खाय तो क्या होता डॉक्टरचा. आणि मग ते 2 दिवस आयसीयूत राहणे वगैरे ते सगळंच त्याचं प्रत्येक गोष्टीची किंमत असते.
बरोबर. बरोबर. तर डायबिटीज हा आजार रिव्हर्सिबल आहे?
Diabetes Reversal याबद्दल अमेरिकन डायबिटीज असोसिएशननं रेमिशन हा वर्ड सुचवलेला आहे.
हं, हं.
तर रिव्हर्सल म्हणण्यापेक्षा आपण रेमिशन म्हणूया. रेमिशन म्हणजे काय, तर 6 महिन्यापर्यंत HbA1c less than 6.5 आणि विदाऊट एनी टॅबलेट्स. तर हा अचीव करता येऊ शकतो जर तुम्ही 10 ते 15% वजन कमी केलं आणि आहारामध्ये बदल केला, एक्झरसाईज इम्प्लिमेंट सुरू केले, तर हे नक्कीच अचीव करता येतं.
हं, हं, हं.
पण हे लाईट हाऊससारखं आहे, तुम्हाला रस्ता दाखवलेला आहे. ज्या क्षणी तुम्ही या रस्त्यावरून भटकाल, तुम्ही डाएटमध्ये चेंज कराल, तुम्ही वेट गेन कराल, तर परत डायबिटीसच्या रस्त्यावर लागणार. म्हणून हा रेमिशन हा वर्ड यूज करतो आपण.
तर अशा ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे डायबिटीजसाठी, तर त्याबद्दल थोडं सांगाल?
तर आता सध्या ट्रेंडिंग GLP-1 agonist आणि GIP आणि GLP-1 dual agonist असे दोन्ही टाईपचे नवीन ट्रीटमेंट आता इंडियामध्ये अवेलेबल झालेले आहेत, जे ज्यांचं मेन उद्देश तर डायबिटीज ट्रीट करायला होतं, पण आता त्याचं साईड इफेक्ट म्हणजे वजन कमी होणे, त्यामुळे त्या ओबेसिटी,
अच्छा, जे म्हणजे खूप सारे सेलिब्रिटीज वगैरे सध्या घेत आहेत.
हो, तर ते वजन कमी होण्यासाठी पण त्याचा वापर केला जातो.
हं, हं.
आणि फक्त ते योग्य देखरेखीखाली घेतलं तर आपल्याला त्याचे साईड इफेक्ट्स कडे लक्ष देऊन त्याचं काही जर ॲडव्हर्स इफेक्ट जर पँक्रियाज किंवा इकडे होत असेल तर लवकर लक्षात घेऊन त्याला थांबवता येत. तर ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, पण ते अतिवापर आणि विदाऊट मेडिकल गायडन्स घेतलं तर मग ते धोकादायक पण ठरू शकतं.
ओके. तर डायबिटीज पेशंटसाठी रेग्युलर चेकअप किती इम्पॉर्टंट आहे?
हां, डायबिटीज हे डेंजरस का आहे, तर त्याला काही सिम्पटम्सच नाही.
हं, हं.
बऱ्याच लोकांना असं वाटतं मला त्रास, आपल्या देशामध्ये माणूस खिशातून पैसे भरून डॉक्टरकडे जात असल्यामुळे त्याला नेहमीच असं वाटतं की मला त्रास झाल्यावरच आपण डॉक्टरकडे गेला पाहिजे. आणि डायबिटीसमध्ये विशेषतः त्रास होत नाही तर मग त्याच गोळ्या वर्षानुवर्ष घेण्याचा जो ट्रेंड आहे, तरी पण शुगर जरी कंट्रोलमध्ये असली तरी आजार हा डेंजरस काय आहे, तर ते आतून आपल्या शरीराला पोखरत असतो.
हां.
तर त्याला दर 2 ते 3 महिन्याला डॉक्टरांना भेटून ते चेकअप करणं यासाठीच गरजेचं आहे की हे काय एक गोळी दिली आयुष्यभर, ते ब्लड प्रेशरसारखं नाही आहे की एक गोळीवर आयुष्यभर ते चालत राहील.
आयुष्यभर, हां.
तर डायबिटीस हे ज्या दिवशी डायग्नोज झालं त्या दिवशी 50% तुमचे बीटा सेल्स खलास झालेले आहेत आणि म्हणजे तुमचा प्रिन्सिपल अमाऊंटमधून, मुद्दलमधून 50% नष्ट झाले आणि दरवर्षी 5 ते 10% नष्ट होतात. त्यामुळे लोकांचं डायबिटीसमध्ये एक गोळी, 2 गोळी, 3 गोळी, 4 गोळी, मग इंजेक्शन या पद्धतीनं प्रोग्रेस होत राहतो. तर हे जर लक्षात नाही घेतलं आणि त्याच पद्धतीनं कंटिन्यू करत राहिले किंवा आपल्या देशात इंजेक्शनचं खूप भीती आहे लोकांना. तुम्ही इन्शुलिन म्हणालात तर इमिजिएटली त्यांना वाटतं डॉक्टर चेंज करून बघूया, दुसऱ्या डॉक्टरकडे जा. तर त्यामुळे बहुतेक वेळेला लोकांना असं वाटतं की इन्शुलिन किती जेवढं टाळतं, प्रत्येक ह्युमन बिईंगची टेंडन्सी आहे की पेनपासून दूर जायला पाहिजे, आपल्याला नको आहे.
बरोबर. हं.
तर ते इन्शुलिनच्या पेन्सपासून दूर जाण्यासाठी ते खूप प्रयत्न करतात आणि खूप कष्ट करतात. तर सुरुवातीचं जे टाईम आहे, ज्यावेळेला डायबिटीस डायग्नोज होतं त्यावेळेला जास्त स्ट्रिक्टली मॉनिटर आणि जास्त स्ट्रिक्टली जर तुम्ही कंट्रोल ठेवलात तर त्याचे मेटाबॉलिक लिगसी इफेक्ट जो असतो तो पुढे 5-10 वर्षांनी बाकीचे कॉम्प्लिकेशन्स कमी व्हायला मदत. जवळपास 30% कार्डियाक, 35% पेरिफेरल न्यूरोपॅथीचे इन्सिडन्सेस कमी होतात दर 1% HbA1c कमी ठेवला तर.
हं, हं.
तर हे सुरुवातीला कंट्रोल ठेवलं. आपल्याकडं असं सुरुवातीला ते हनीमून पिरियडसारखं काहीच सिम्पटम्स नसतात, म्हणून लोक त्यामुळे ते त्रास व्हायला सुरुवात होते त्यावेळेला ऑलरेडी कॉम्प्लिकेशन्स स्टार्ट झालेले असतात.
<chuckles> जेव्हा आम्हाला त्रास व्हायला सुरू होतो तेव्हा आम्ही डॉक्टरकडे जातो. स्टार्ट झालेले असतात.
एक वेळा झालेलं डॅमेज रिव्हर्स करता येणं फार मुश्किल.
अशा डायबेटिक पेशंटचा प्रिव्हेन्शन म्हणजे करू शकतो का ज्याची फॅमिली हिस्ट्री आहे, जिकडे फॅमिलीमध्ये सगळ्यांना डायबिटीज होतं?
हां, तर त्यांनी जर वजन न वाढू देण्याची काळजी घेतली, म्हणजे त्याची फॅमिली हिस्ट्री म्हणजे बोथ पॅरेंट्स आर डायबेटीस.
हं, हं. हं, हं.
तर डायबिटीसचा तिसरा प्रकार आपण बोलायचं राहिलं तो म्हणजे MODY, maturity onset diabetes of young, याचे 14 प्रकार आहेत.
हं, हं.
तर हे जेनेटिकली इनहेरिटेड आहे आणि हे तिसऱ्या पिढीत येतं. म्हणजे आजी आजोबा झाले, आई वडील झाले की मग तिसऱ्या पिढीतल्या माणसाला, यांना 30च्या आसपास डायबिटीस येतं, त्याला मोडी असं म्हणतो, maturity onset diabetes of young. आणि मग बरेचसे एंडोक्राईन डायबिटीस पण आहे, तर ते थायरॉईडमुळे, कुशिंग सिंड्रोम, ॲक्रोमेगॅली असे बरेचसे डायबिटीस आणि पँक्रियाच्या आजारामुळे झालेले पण डायबिटीस आहे.
आता आपल्या अशा प्रेक्षकांना आधी सल्ला द्या ज्यांना आधीपासूनच डायबिटीस आहे, त्यांना माहिती आहे की त्यांना डायबिटीस आहे, असा काय सल्ला द्याल?
हां, म्हणजे त्यांच्या मुलांना होऊ नये म्हणून त्यांच्या घरातल्या फॅमिली मेंबर ऑफकोर्स.
स्वतःसाठी पण आणि फॅमिलीसाठी पण.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांनी आहाराकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याकडे जो आपला इंडियन आहार आहे कार्बोहायड्रेट बेस्ड, जो 70% कार्बोहायड्रेट आपण खातो, त्याला जर 20% ते 30%पर्यंत आणता आलं आणि फायबर हे दर आहाराच्या आधी फायबर इन्क्लूड करा, तुम्ही प्रोटीन इन्क्लूड करा. आपलं प्रोटीनचं प्रमाणच कमी आहे. डायबिटीसचे पेशंट हे नंतर प्रोटीन त्यांच्या लघवी वाटेत जायला लागतं किडनी अफेक्ट झाल्यावर. जर आधीपासून प्रोटीन खाऊन आपली बॉडी बनवू शकत नाही प्रोटीन. प्रोटीन आहारात असेल तर डेफिनेटली त्यांचं हे इम्युनिटी स्ट्रॉंग राहते, न्यूट्रिशन चांगलं असेल तर त्यांना आहारामधील फ्लक्च्युएशन्स जे आहेत, शुगरचे फ्लक्च्युएशन्स कमी करता येतात जर फायबर आणि प्रोटीन जास्त असेल.
आता अशा प्रेक्षकांना एक सल्ला द्या ज्यांना माहीत नाही आहे की त्यांना डायबिटीस आहे.
त्यांनी तर सर्वात आधी तर चेकअप करून घेतलं पाहिजे.
आणि चेकअप करण्यासाठी कुठे यावं लागेल ते पण सांगा.
हां, कुठलंही डायबिटीसचं चेकअप एवढं सोपं झालेलं आहे की कुठे जाऊन कुठल्या लॅबमध्ये फास्टिंग शुगर, PP sugar आणि HbA1c या तिन्ही टेस्ट केल्या तर काही वेळेला कुणाचं फक्त फास्टिंगच जास्त असतं, 30% लोकांचं फक्त PP जास्त असतं किंवा कुणाकुणाचं फक्त HbA1c जास्त असतं. तर ह्या तिन्ही टेस्टनी आपल्याला चान्सेस आहेत की आपण डायबिटीस लवकर पकडता येईल आणि ह्या टेस्ट केल्यानंतर जवळच्या एंडोक्रायनॉलॉजिस्ट कुणालाही ते भेटू शकतात.
आता वळूया आपण आपल्या पुढच्या सेक्शनकडे, रॅपिड फायर राऊंड. तर मला सांगा, हा आजार अनुवंशिक आहे का?
हो, तर टाईप 2 डायबिटीस हा डेफिनेटली हेरिटेबल आजार आहे, अनुवंशिक आजार आहे आणि एका पॅरेंटला डायबिटीज झाला तर 50% शक्यता आहे, दोघा पॅरेंटना असेल तर 85% चान्सेस आहेत टाईप 2 डायबिटीस मुलांमध्ये.
ओके. डायबिटीस हा रिव्हर्सिबल आहे?
रिव्हर्सिबल हा थोडासा स्ट्रॉंग वर्ड आहे. आपण रेमिशन हा वर्ड वापरतो आणि रेमिशन म्हणजे कंट्रोलमध्ये 6 महिने आपण HbA1c ठेवलं तर त्याला रेमिशनमध्ये म्हणू शकतो, 6.5च्या खाली.
ओके. फक्त खूप साखर खाल्ल्याने डायबिटीस होतो का?
हा, असं अजिबात नाही आहे, पण त्या साखरेमुळे वजन वाढून मग इन्शुलिन रेझिस्टन्स वाढून डायबिटीस होऊ शकतो.
आणि फक्त लठ्ठ माणसांना डायबिटीस होतो असं काही आहे?
नाही, थिन लोकांना पण डायबिटीस होऊ शकतो आणि त्याला टाईप 1 डायबिटीस पण म्हणतो आपण, त्याच्यामध्ये इन्शुलिन डेफिशियन्सीमुळे त्यांना डायबिटीस होतो.
तसंच जवळजवळ 24 वर्षाचा तुमचा एक्सपिरियन्स आहे. 24 वर्ष तुम्ही या पेशंटसाठी त्यांना उपचार दिलेले आहेत. तर जर आपल्या प्रेक्षकांना तुम्हाला भेटायचं असेल, त्यांना येऊन तुमच्याकडून ट्रीटमेंट घ्यायची असेल तर कुठे भेटणार तुम्ही?
हां, तर मी फुल टाईम एंडोक्रायनिस्ट आहे अपोलो हॉस्पिटल नवी मुंबईमध्ये, बेलापूर इथे, आणि माझं स्वतःचं क्लिनिक पण बेलापूर येथे आहे, the Fountain Head Endocrine and Diabetes Clinic.
तर खरंच खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात. आम्ही तुम्हाला बोलवलं, खूप शॉर्ट टाईममध्ये तुम्ही इथे आलात. तुमचे सगळे पेशंट पण आज सकाळी पण तुम्ही मला वाटतं पेशंट करून इथे आलात. तर मला वाटतं की तुम्ही आज जी माहिती दिलीत ती मी स्वतः पहिल्यांदा ऐकली आहे. खूप अशा गोष्टी आहेत, खूप असे मिथ्स आहेत जे आम्हालाच माहीत नव्हते आणि मला वाटतं की या सगळ्याचा उपयोग मला, माझ्या टीमला आणि त्याचबरोबर आपल्या प्रेक्षकांनासुद्धा होईल. त्यासाठी खरंच खूप धन्यवाद.
Thank you madam.
I hope तुम्हाला या गप्पांमधून खूप काही शिकायला मिळालं असेल, खूप माहिती मिळाली असेल. त्याचा फायदा नक्की तुम्हाला होईल. आणि जर आपले डॉक्टर महेश चव्हाण यांना तुम्हाला भेटायचं असेल तर त्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तर नक्की भेट द्या, एक चेकअप तरी करा. Thank you so much. तर डॉक्टर महेश सरांकडून आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळाल्यात. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आधीचा पॉडकास्ट तुम्ही पाहिला नसेल, जो डॉक्टर निवेदिता पाष्टे यांच्यासोबत होता फिजिओथेरपी या टॉपिकवरती, तर नक्की जाऊन पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.